सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्यावर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव, लाडू आणि वहीतुला गरजू विद्यार्थ्यांना वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून ग्रामीण व शहरी भागातील आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी महादेव दबडे यांच्या संपर्क कार्यालयात भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. अनेकांनी दूरध्वनीद्वारे आणि सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. मिरज शहर आणि ग्रामीण भागात महादेव दबडे समर्थकांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे फलक मोठ्या संख्येनं लावण्यात आले होते. सुभाषनगर इथं जत येथील तुकाराम बाबा महाराज यांच्याकडून महादेवदादा दबडे यांची लाडूतुला करण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेवदादा दबडे यांची वहीतुला करण्यात आली. या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, आकाश माने, शंकरबापू गायकवाड, देवजी साळुंके, हर्षल सावंत, राधिकाताई हरगे, वंदना चंदन शिवे, जुबेदा मुजावर, नीता आवटी, बोलवाड सरपंच निगार शेख, टाकळी सरपंच हिना नदाफ, निलजी बामणी सरपंच विठ्ठल लिमये, मालगाव उपसरपंच तुषार खांडेकर, बोलवाड उपसरपंच सचिन कांबळे, बामणी उपसरपंच सागर कोलप, टाकळी माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, बोलवाड माजी सरपंच पिंटू नाईक, मनोज नांद्रेकर, मनसूर नदाफ, रावसाहेब लोखंडे, रवी मोहिते, निपू भैया परदेशी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार नायकवडी यांच्या हस्ते महादेवदादा दबडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. लाडूतुला आणि वहीतुला करून गरजू नागरिक तसेच गरजू विद्यार्थ्यांना त्यांचं वाटप करण्यात आले. राजकीय आणि उद्योग क्षेत्रात कार्यरत असताना वाढदिवसाच्या निमित्तानं कोणताही अनावश्यक कार्यक्रम न घेता सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी महादेवदादा दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांचं कौतुक केले. महादेवदादा दबडे हे सामाजिक भान ठेवून राजकीय क्षेत्रात वाटचाल करणारं व्यक्तिमत्व आहे. पुढील काळात त्यांच्या हातून अशीच लोकहिताची कामं होत राहोत, हीच सदिच्छा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.